पुराच्या पाण्यात अडकलेल्या पंधरा महिला भाविकांना वाचवण्यात यश. नवदेवींच्या दर्शनासाठी महिला भाविकांना डहाणूत घेऊन आलेली बस पुराच्या पाण्यात अडकून पडली. डहाणू चरी वानगाव मार्गावर चरीजवळ रस्त्यावर आलेल्या पाण्यात बस अडकली. बसमधील पंधरा महिला भाविकांसह चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात यश. वसई येथील महिला भाविकांना घेऊन बस डहाणूतील संतोषी मंदिरात येत असताना बस अडकून पडली. डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्यासह एनडीआरएफ, पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल होऊन पंधरा महिला भाविकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश.
एक जण आले, एक जण आले.
एक मिनिट, ए ताई व्यवस्थित आहे. ताई व्यवस्थित आहे ना? नक्की जा आता यांच्यासोबत बाहेरपर्यंत. हे आरामात.
उभा करा साईडला.
हे व्यवस्थित, हे आई व्यवस्थित आहे.
हा हा मी आमदार बोलतो निकोले.
हा साहेब, बोला ना.
हा, आपले सर्व कार्यकर्ते आहेत ना तिथे चरीला?
हो साहेब, आपले सीपीएमचे पण काही कार्यकर्ते आहेत, नगरपालिकेची पण टीम आहे.
हा.
आता पोलीस पण सगळे आले, आता जस्ट आले.
हा, आता मी हा, हॅलो.
आपण लोकांना काढलंय.
हॅलो, ऐक ना.
हा.
तहसीलदार साहेबांना पण फोन केला, तहसीलदार साहेब पण तिथे आलेत.
चालतील.
मी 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 वसईला गेलो होतो, मी सुद्धा तिकडनं येतो. तर गंजाडला पाणी भरले, आता धुंदलवाडीवरून येतो, तिकडे पण पाणी भरलेलं आहे.
हो साहेब.
हा, बाकी सर्वांना पाठवलेलं आहे. आणि चरीच्या चरीच्या सरपंच त्यांनी मला फोन केला होता, त्यांना पण सांगितलं की तहसीलदारांनी लगेच पाठवतो. आणि आपले सर्व कार्यकर्ते आपले सर्व कार्यकर्ते तिथे पाहिजेत.
हो साहेब.
हा, सर्व लोकांना काढून घ्या आणि नंतर मग ते बसच्या नंतर बघू आपण. पहिले ते आतमध्ये जे लोक आहेत त्यांना सर्वांना काढून घ्या.
नक्की साहेब, आतापर्यंत आपले बारा झाले, हे आता तीन झाले.
अच्छा अच्छा, ठीक आहे. आता तीन राहिले का?
आता हो, आता फक्त तीनच राहिले आतमध्ये.
हा, तर मी तहसीलदारांशी बोललोय.
अच्छा अच्छा.
आणि आपले सर्व कार्यकर्ते कार्यकर्ते तिथे ठेवा जोपर्यंत लोकांना काढत नाही तोपर्यंत.
हो सर, आहेत सर्व.
हा, ठीक आहे, ठीक. आणि काय झालं की नंतर म्हणजे सर्व काढले की मला परत फोन करा तो.